तर राज ठाकरेंनी सुद्धा आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी असं म्हटलंय की ज्या manase कार्यकर्त्यांनी खड्ड्यांविरोधात आंदोलन केलं त्यांना पोलिसांनी थर्ड डिग्री दिली, हा गंभीर आरोप त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेत केलाय. भाजप विरोधात बसल्यावर त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा थर्ड डिग्री द्यावी का असा सवालही त्यांनी केला. दूध आंदोलनावर सुद्धा त्यांनी भाष्य केलंय. महाराष्ट्र राज्य हे केंद्र सरकार चालवतंय आणि त्यामुळे अमूल सारख्या गुजरातमधल्या कंपन्यांना महाराष्ट्रात मोकळं रान मिळावं म्हणून हे सगळं सुरू आहे असं राज म्हणाले. नीटच्या प्रवेश परीक्षेमध्ये महाराष्ट्राच्या मुलांनाच प्राधान्य मिळालं पाहिजे, नाहीतर बाहेरून येणाऱ्या परीक्षार्थींवर आमची नजर असेल असा इशाराही राज ठाकरेंनी दिलाय.
आज जे काही आज महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय त्याच्यावरती जे काही खड्डे बिड्डे पडलेले आहेत त्याच्यावरती माझ्या पोरं मुलांनी आंदोलनं केली. काल तिकडे त्या मंत्रालयाच्या इथे केल्यानंतर कोणतरी एक शर्मा का कोणतरी शर्मा का कोण म्हणजे मिश्रा यांनी आमच्या पोरांना थर्ड डिग्री देऊन मारले. म्हणजे आंदोलन केल्यावरती थर्ड डिग्री देतात पोलीस, आणि तेही कोण तर शर्मा आणि हे असली लोक मिश्रा. महाराष्ट्रात हे येऊन मराठी पोरांना फोडणार. काल ज्यावेळेला कोर्टामध्ये हजर केले त्यावेळेला तिथल्या जे जे मॅजिस्ट्रेट होते त्यांनी पण पाहिलं की पोरांच्या पाठीवरती वळ पट्ट्यांनी मारले. म्हणजे उद्या आंदोलन केल्यानंतर मला भारतीय जनता पक्षाला पण सांगायचंच आहे की आज ते सत्तेत आहेत, उद्या विरोधी पक्षात येतील, सत्ता बदलत असते. उद्या तुमच्याही लोकांना पट्ट्याने फोडून काढलं तर चालेल का?